नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे आषाढ अमावस्या आणि मग त्याच अमावस्येला आपण दीपा अमावस्या असंही म्हणतो. तर मग आजच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. तर मग हा जो योग आहे गुरुपुष्यामृत योग, हा नवीन वर्ष चालू झाला आहे त्यामधील हा पहिला गुरुपुष्यामृत योग आहे. तर त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामधील कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. आता आषाढ अमावस्या म्हटलं की आपण आषाढ महिन्याचा जो शेवटचा दिवस असतो तर तो अमावस्या झाल्यानंतर ग्राह्य धरला जातो. कारण की पूर्वीच्या काळी आषाढ महिन्यातील अमावस्येला म्हणजेच की गटार अमावस्या असेही म्हणायचे. कारण की ही जी अमावस्या आहे तर ही अमावस्या झाल्यानंतर जी लोकं मांसाहार करणारी आहेत तर ती लोकं या अमावस्येच्या दिवशीच शेवटचा मांसाहार करत असतात. कारण की तिथून पुढे श्रावण महिना चालू होतो, परत भाद्रपद महिना म्हणजेच की गणपती नवरात्र असते, त्यामुळं तोपर्यंत मग ही लोकं मांसाहार सेवन करत नाहीत. त्यानंतरच मग नवरात्री झाल्यानंतरच मांसाहार करत असतात. म्हणून मग या अमावस्येला गटार अमावस्या म्हणून सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर या अमावस्येचा दीपा अमावस्या असा का उल्लेख केला जातो, कारण की आता ही जी अमावस्या आहे तर आता अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जी सर्व दिवे आहेत तर हे दिवे सर्व घासून ठेवतात. नंतर सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून स्वच्छ दिवे करून या दिव्यांची मग आपल्याकडे पूजा केली जाते. तर या दिवशी कणकेचे पण गोड दिवे बनवले जातात पुरणाचे. तर मग ही जी दिवे बनवण्याची म्हणा किंवा दिवे प्रज्वलित करण्याची पद्धत आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगळी पद्धत आहे. आता तुमच्या घरांमध्ये ज्या पद्धतीने रूढी परंपरा चालू असतात आपल्या घरातील त्या पद्धतीने तुम्ही मग ही जी दीपा अमावस्या आहे तर ती साजरी करू शकता. आता दिव्यांची पूजा का केली जाते घरामध्ये, तर कारण की आपल्या घरातील इडापिडा टळावी, त्याचबरोबर अज्ञान रोगराई दूर व्हावी म्हणून मग आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी मिळावी यासाठी मग दिव्यांची पूजा करण्याची जी परंपरा आहे तर फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. तर मग आजच्या दिवशी काय करतात की ज्या महिला आहेत तर त्या महिला काय करतात की तुळशीला म्हणा किंवा मग पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याकडे पितरांना तर्पण देऊन पण पुरणाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरातील जे पितर आहेत तर ते पितर प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळून ते आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य बनवून पितरांना दाखवण्याची पण आपल्याकडे पद्धत आहे. कारण की आपल्याकडून आपल्या पूर्वजांची सेवा दररोज होत नाही. अमावस्येच्या दिवशी आपण जर आपल्या पूर्वजांची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी चांगला असतो. तर मग हे जे दिवे प्रज्वलित करायचे आहे तर ते कशा पद्धतीने करायचं आहे, तर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती मग लाल वस्त्र टाकून मग पाटाभोवती रांगोळी काढायची आहे आणि भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामींची मनोभावे पूजा करायची आहे आपल्याला. आणि घरातील जे सगळे दिवे आहेत तर ते दिवे काय करायचे आहेत, एखाद्या पाटावरती मांडून छान फुलांनी तुम्हाला जशा पद्धतीने सजवता येईल तशा पद्धतीने मग तुम्ही सजवायचं आहे आणि दिव्यांची पूजा करायची आहे. आणि आपल्या घरातील जी मुलं असतील तर त्या सगळ्या मुलांना आपल्याला ओवाळायचं आहे. आपण जे दिवे बनवणार आहोत कणकेचे तर त्या दिव्याने मग मुलांना ओवाळायचं आहे. कारण की मुले आपल्या घरातील मुलांची इडापिडा जावो किंवा मग आपल्या घराची प्रगती व्हावी म्हणून मग मुलांचे औक्षण केले जाते. तर त्याचप्रमाणे आपल्या घरातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी आंब्यांच्या पानांचं तोरण बनवणं किंवा आंब्यांच्या पानांचा उपाय करणं हा पण एक यामधलाच भाग आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपण कोणतेही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा प्रगती होत असेल तर त्यामध्ये जे अडथळे निर्माण होत असतील तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या कोणत्या नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या निघून जातात. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. तर आंब्यांच्या पानांचं तोरण लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचं दरवाजाला तोरण लावलं जातं तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम वास राहतो. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि ती जी पानं आपण घेतली आहे तर ती पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ती पानं जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल टाकून पण ती पानं धुवून घेऊ शकता. त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, 11 पांढरी फुलं घ्यायची आहेत किंवा मग तुम्ही पांढरी नाही फुलं भेटली तुम्हाला तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं घेतलात तरीही चालेल. प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक पानाच्या मधोमध एक पांढरे फूल किंवा मग तुम्ही जर पिवळे फूल घेतले आहे तर ते पिवळे फूल अशा पद्धतीचं मग तोरण बनवायचं आहे. आणि ते जे तोरण आपण बनवलं आहे तर म्हणजे हे सगळं तोरण वगैरे बनवण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे, देव सगळे उजळून घ्यायचे आहेत, देवांचे वस्त्र बदलायचे आहेत, दरवाजापुढे मग रांगोळी काढायची आहे, घराचा जो मेन दरवाजा आहे देवघरापुढे रांगोळी काढायची आहे, देवांना छान अभिषेक घालून घ्यायचा आहे, दरवाजाला हळदीचं म्हणजेच की उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सकाळी सकाळी अगोदर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्यानंतर आंब्यांच्या पानांचं तोरण बनवायचं आहे.
आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर देवघरात दिवा प्रज्वलित करून आपण जे आंब्यांच्या पानांचं तोरण बनवलं आहे तर ते थोडा वेळ देवघरापुढे ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग तिथून उचलायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. घरात नकारात्मकता येत नाही, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो उघडा ठेवूनच हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानाला आपल्याला मध लावायचं आहे. आणि ती पानं घेऊन आपल्याला जिथे कुठे भगवान शंकराचं मंदिर असेल तर तिथे मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना भगवान शंकराला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या घेऊन जायचं आहे. त्यामध्ये पांढरे धतुऱ्याचं फूल म्हणा किंवा मग धतुऱ्याचं फळ, एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे किंवा मग तुम्ही दूध घेऊन जाऊ शकता. यापैकी कोणतीही एखादी वस्तू घेऊन गेलात, पण शक्यतो तुम्ही एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे आवर्जून. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर जे आपण तांब्या भरून जल घेऊन गेला आहे तर ते जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक फळ अर्पण करायचं आहे किंवा फूल, बेलपत्र जे पण काय असेल ते अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि भगवान भोलेनाथाच्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ ही जी पानं आहे तर ही पानं आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि आपली जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे. घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरातील मुलामुलींचे विवाह जुळून येत नाही, घरामध्ये काय वादविवाद असतील, जे पण काय असेल, जी इच्छा असेल तुमची त्याबद्दल भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायचं आहे आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे भगवान भोलेनाथाला काळे तीळ अर्पण करू शकता तुम्ही, कारण की काळे तीळ अर्पण केल्यामुळे घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी हे जे उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही आवर्जून करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.